सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपये.
यावेळी खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मोदीजींनी काय केलं हे तर आमच्या मुरली अण्णांनी सांगितलं की एअरपोर्टची संख्या इतकी वाढवली, पण त्याहीपेक्षा आपल्या देशाची निर्मिती किंवा स्वातंत्र्य झाल्यापासनं जी विमानसेवा झाली तेव्हापासनं 2014पर्यंत एकूण विमानांनी फिरलेल्या प्रवाशांची संख्या होती 10 कोटी. म्हणजे 50, 60, 70 वर्षात 10 कोटी आणि गेल्या 10 वर्षामध्ये विमानाने फिरलेल्या लोकांची संख्या झाली अतिरिक्त 23 कोटी. म्हणजे 10 कोटीच्या ऐवजी 23 कोटी लोक आता विमानाने फिरायला लागले. म्हणजे सामान्य माणसालाही विमानाचं स्वप्न हे दाखवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. My denim brand factory outlet, D3, MIDC police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल 9028230666.